आज आपण नाश्त्यासाठी असा गरमागरम मस्त असा मऊ लुसलुशीत गोडाचा शिरा तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतो आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर हा गोडाचा शिरा कसा करायचा तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. आज आपण करणार आहोत मस्त असा गोडाचा शिरा. अतिशय चवीला सुंदर होतो. एक छोटे मोठे ट्विस्ट देखील याच्यामध्ये मी दिलेले आहेत, तर ते कोणते तेही बघूयात. आणि हा गोडाचा शिरा अतिशय चवीला सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदीच तुम्ही करू शकता. तर हा गोडाचा शिरा कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे ह्याच्यामध्ये असलेले ट्विस्ट देखील बघायला मिळतील. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. तर चला हा गोडाचा शिरा कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर मऊ लुसलुशीत असा मस्त गरमागरम रव्याचा शिरा किंवा गुळाचा शिरा तयार करण्यासाठी इथे मी साधारण एक वाटी बारीक रवा घेतीये. तर बघू शकाल इथे तुम्ही, तर हा एक वाटी मी रवा घेतीये. एक वाटी व्यवस्थित आपल्याला मस्त अशी व्यवस्थित भरून घ्यायची आहे, हे बघा. आणि जो झिरो नंबरचा रवा असतो, बारीक रवा, तोच मी इथे घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. तर अशा पद्धतीने हा एक वाटी रवा मी बारीक रवा इथे घेतलेला आहे. तर आता त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे तर त्याच वाटीने इथे साधारण दोन वाटी मी दूध घेतेय. हे तापवून घेतलेलं, गरम करून घेतलेलं, थंड करून घेतलेलंच दूध आहे. तर हे कच्चं दूध वापरायचं नाही. तर दोन वाट्या इथे मी हे दूध घेतेय. फुल क्रीम फुल फॅट दूध आहे. आणि हे दूध आता गरम होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊयात. मंद आचेवरती हे छान व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने साधारण पाव वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. तर तूप एक्झॅक्टली किती लागणार आहे ते मी शेवटी सांगते. तर इथे काही काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. तर काजू बदाम आपण कट करून घेऊयात सुरुवातीला. तर इथे काजू बदाम मी बारीक कट करून घेतलेले आहेत. आता इथे दोन चमचे साधारण गरम दूध घेतलेलं आहे. तर यामध्ये साधारण आठ ते दहा आपल्याला केशरच्या काड्या घालायच्या आहेत. केशरच्या काड्या घातल्यामुळे रंगसुद्धा सुंदर येतो आणि चवसुद्धा शिऱ्याची अतिशय सुंदर उतरते. त्यामुळे केशर आवर्जून घाला. केशरचं दूध घातल्याने अतिशय सुंदर चव येते मस्त. तर साधारण दहा ते बारा ह्या काड्या केशरच्या आपण ह्या गरम दुधामध्ये किंवा कोमट दुधामध्ये घालून घेऊयात.
मस्त. आता शिरा तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आणि सुरुवातीला हा रवा आपल्याला असाच काहीही न घालता साधारण दोन ते तीन मिनटं, साधारण चार मिनटं व्यवस्थित असाच भाजून घ्यायचा आहे. आता चार मिनटं हा रवा छान भाजून झाला की यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. तर सुरुवातीला मी साधारण दोन चमचे तूप घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि तूप घातल्यानंतर हा रवा आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती सुवास येईपर्यंत छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मस्त अतिशय सुंदर सुगंध येतो रवा भाजताना. आता अजून साधारण दोन चमचे तूप मी यामध्ये घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि व्यवस्थित हा रवा मंद आचेवरती सुगंध येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा. तर बघू शकता तिथे तुम्ही मस्त हा रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि छान असा फुललेला देखील आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा रवा भाजतानाच यामध्ये काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालायचे, जेणेकरून ते रव्यासोबत छान असे व्यवस्थित भाजल्या जातात. हे बघा, अतिशय सुगंध सुंदर येतोय हा रवा भाजल्याचा, क्या बात आहे. आता अजून साधारण एक चमचा अजून मी तूप घालून घेतेय आणि परत एकदा मिक्स करून हा रवा व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. तर साधारण दोन चमचे पाव वाटी मी तूप घेतलेलं होतं, तर अजून दोन वाटी तू अजून दोन चमचे इथे मला तूप लागलेलं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही रवा छान असा खरपूस भाजून झालेला आहे. पाव वाटी प्लस दोन चमचे वरती तूप लागतं, बस एवढंच तूप सफिशियंट होतं. तर बघू शकाल इथे तुम्ही रवा छान आपला खरपूस असा भाजून झालेला आहे आणि इकडे आपलं दूध देखील छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता रवा भाजून झाला की यामध्ये व्यवस्थित दूध घालून घ्यायचं संपूर्ण आणि ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता तर त्याच वाटीने एक वाटी साखर मी यामध्ये घालून घेतेय. तर बघू शकाल दूध आणि साखर घातल्याने किती व्यवस्थित हा रवा छान असा फुललेला आहे. मस्त का सुंदर सुगंध येतोय. आणि दूध आणि साखर घालून झाली की सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला घालायचं आहे केशरचं दूध. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर घातल्याने थोडासा हा शिरा पातळ होतो, नंतर परत घट्ट व्हायला सुरुवात होते. तर साधारण पाच मिनिटं मी झाकून ठेवलेलं होतं आणि ह्याला एक दणकून वाफ काढलेली आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतोय आपला शिरा, रंग टेक्स्चर बघू शकाल आणि किती मऊ लुसलुशीत झालाय आणि रवा किती सुंदर फुलून आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आहा, क्या बात आहे.
आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि जे बेदाणे होते ते बेदाणे घालायचे. बेदाणे आधी घालायचे नाही, नाहीतर कडवट चव उतरते. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅस संपूर्णपणे बंद करायचा. तर इथे आपला हा गोडाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. तर काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. ह्या मेजरमेंटमध्ये अगदी मऊ लुसलुशीत असा गोडाचा शिरा बनवून तयार होतो. अगदीच तुम्ही करू शकता, झटपट बनवून तयार होतो, मस्त होतो चवीला, कधीही करू शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. जरूर अशा पद्धतीने ह्या मेजरमेंटने करून बघा, नक्कीच तुम्हाला हा शिरा आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हा शिरा अतिशय आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपला हा मस्त गरमागरम गोडाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. अतिशय चवीला सुंदर होतो. हे जे मेजरमेंट दिलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, अचूक आहे. त्याच्यामुळे ह्या मेजरमेंटमुळे हा शिरा छान असा मऊसूद होण्यास मदत होते. जरूर ह्या मेजरमेंटनुसार तुम्ही हा शिरा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.